Hi guys, Kusum YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर कसे आहेत? मस्त मजेतच असणार, आम्ही पण मजेत आहे. तर बघू शकता गाईज, खूप जोराचा असा पाऊस चालू आहे आमच्याकडे कालपासून. तर मी तुम्हाला बॅक साईडने दाखवते. आणि मला तर असं वाटतंय जून महिन्यात जसा पाऊस पडतोय तसा मे महिन्यामध्ये सुरुवात झाली पावसाची. आणि पावसाला आता सुरुवातच झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. खूप मोठमोठ्याने पाऊस येतोय, खूप जोरात आवाज पण येत असेल तुम्हाला पावसाचा. तर बघू शकता, मी तुम्हाला दाखवते बॅक साईडने. तर हे बघा गाईज, किती जोराचा असा कालपासून असा पाऊस चालू आहे. मी काल व्हिडिओ काढला नाही कारण खूप गडबडीत होते आम्ही गाईज. तर हे बघा, बघू शकताय, तुफान पाऊस चालू आहे आमच्याकडे, तुफान. हे बघा खाली. आणि आता सकाळ रात्रीपासून पण खूप चालू आहे. काल दिवसभर पण चालू होता, रात्री पण चालू होता आणि आता सकाळपासून पण. आता तर खूपच म्हणजे जोराने आलेला आहे, बाहेरच माणूस पडू शकत नाही गाईज. आणि आमचं म्हणजे महत्वाचं एक सांगायचं म्हटलं तर आम्हाला रूम खाली करायचा होता गाईज काल रात्रीपासून. मी दाखवते तुम्हाला बॅक साईडने ते पण दृश्य. हे बघा गाईज, आम्ही सगळा असं सामान पॅक करून ठेवलेलं आहे. हे बघा इथं एवढं, हे बघा किचनमध्ये पण पूर्ण सामान असं पॅक करून ठेवलेलं आहे गाईज. हे बघा सगळं काढून ठेवलेलं आहे. परत आपल्या बेडरूममध्ये पण सामान पॅक करून ठेवलेलं आहे. काल आम्ही दुपारपासून ही पॅकिंग केलेली गाईज. आता तुम्हीच सांगा, हा पाऊस जर असं चालू असेल तर आम्ही जाणार कसं घराच्या बाहेर सामान घेऊन? आमच्यासोबत असं कधीच झालं नाही गाईज, पण ही अशी वेळ आली, कोणावर येऊ नको अशी वेळ. खूप टेन्शन आलंय गाईज आता की हा सामान कसा, जो रूम आपण घेतलेला आहे त्या रूममध्ये आपण शिफ्टिंग कशी करायची त्याचं आपल्याला म्हणजे टेन्शन आलंय. मला तर काही सुचतच नव्हतं. रात्री पूर्ण पॅक करून ठेवलेलं आम्ही आणि पावसामुळे आम्ही रात्री पण इथंच झोपलेलो आहे गाईज. रात्री सुद्धा आम्ही ना ट्रकवाल्या दादांना बोलवलं नाही सामान टाकायला, कारण पाऊसच थांबत नाहीये. कारण अशी वेळ कधी आली नव्हती गाईज आमच्यावर, ही फर्स्ट टाइम अशी वेळ आली आहे. खूप टेन्शनमध्ये आहे, रात्री पण खूप टेन्शनमध्ये होतो. रात्री यांना बोलले की जाऊ दे आता पाऊस आणि आपण इथं झोपून घेऊया.
मग रात्री आम्ही कशी तरी इथं दुपारची बिर्याणी होती, तीच आम्ही ॲडजस्टमेंट केली, दुपारची बिर्याणी खाल्ली गाईज. आणि काय मग इथंच रात्र काढली पूर्ण, इथंच झोपलो. सकाळी आपण लवकर टाकावं म्हटलं तर सकाळी सुद्धा एवढा जोराजोराने पाऊस चालू आहे, वरतून लाईट नाही आहे गाईज. काय करावं, मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही आहे. सगळीकडनं म्हणजे आम्हाला खूप त्रास होतोय सगळ्या गोष्टींचा. आणि काय करावं ते सुचत नाही, मला बोलायला सुद्धा सुचत नाही गाईज. तुम्हीच सांगा आम्ही काय करावं आणि काय नाही करावं. खूप टेन्शन आलंय. सामान तर पूर्ण पॅक करून ठेवलंय. मालकाशी पण, ह्या पण मालकाशी बोलणं झालंय, त्या पण मालकाशी बोलणं झालंय, पण काय करावं नेमकं तेच कळत नाही. आम्ही मध्ये अडकलोय गाईज. हे बघा गाईज कसे झोपले आणि वरतून बघा विजा किती होत आहेत गाईज. सोनू असा वरती झोपला होता आणि आम्ही असे खाली. हे बघा सामान पूर्ण पसरलेलं आहे.
मामा, काय बोलला तो बसून? बघा गाईस, लाईट आलेली आहे आणि हे बघा इथं जोरात पाऊस चालू आहे. हे बघा, बघू शकता, फुल जोरात पाऊस चालू आहे. आणि हे बघा, आमचं सगळं सामान बांधलेलं आहे गाईस. हे बघा, बघू शकता गाईस, हे बघा. आणि तुमच्या कुसुमताई पोहे बनवते. हे बघा, सगळं सामान बांधलेलं आहे. हे बघा, बघू शकता, आपलं सामान भरपूर आहे गाईस. हे बघा, हे बघा, एक आहे, हे दोन, हे तीन, हा स्टूल, सामान भरपूर आहे गाईस आपलं. आणि हा सोनू बघा,
आई आई
हे बघा, हे सामान आहे आपलं किचनचं,
फ्रीज,
भरपूर सामान आहे गाईस आपलं.
अजून ह्यो ड्रम, ह्या गोण्या, हा पंखा, तो पंखा
हे बघा ड्रम बिम, हे बघा पंखा, सगळं आपलं राहिलेलं आहे.
आणि ते टीव्हीचं ते आणि हे दोन सोफे, हे खुर्च्या खुर्च्या आणि हे फ्रीजचं आणि हे
हे सोफा सेट पण आहे. हे बघा गाईस, अशा प्रकारे आपलं सामान, अशा प्रकारे सामान आहे गाईस. आपला मित्र येतोय आता आणि आपण पटापट सामान हलवूया. 1-2 तास लागतील आपल्याला सामान हलवायला. आणि इथं काय बनवते भावने?
पोहे बनवते.
पोहे बनवते. तिथे चहा ठेवला आहे, बघू शकता गाईस इथं पोहे. आणि हे बघा, इथं निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये, त्यामुळे आमचं सामान पण अडकलेलं आहे आणि आम्ही बी अडकलेलो आहे. टेन्शन आलेलं आहे आम्हाला, काय करायचं, कसं करायचं, काय हो बाय.
बघू गाईज, आता पाऊस थांबल्यावर टाकू आम्ही सामान.
अशा प्रकारे गाईस, तर चला तर मग आपण सामान शिफ्टिंग करताना तुम्हाला भेटूया लवकरच आणि दाखवूया नवीन रूम पण तुम्हाला कसं काय आहे ते. तर चला तर मग गाईस.
तर बघू शकता गाईज, भरपूर रूम असा खाली करून घेऊन गेले सामान. जो सामान होता आपला तो सगळा बाहेर नेऊन ठेवला आहे. बघू शकता, तुम्हाला मी दाखवते काय काय खाली केले. पूर्ण घर तर तुम्ही बघितलंच असेल. तर हे बघा, हे बघा, इथला पण खूप सामान असं कमी झालेलं आहे. आता फक्त सिलेंडर वगैरे ते गॅस वगैरेचं हे करायचं आहे बंद. आणि बेडरूम तर पूर्ण खाली झालं आहे. हे बघा, पूर्ण बेडरूम साफ करून दिलं आहे.
गॅलरी वगैरे पण साफ करून दिली आहे. आणि आता हे बघा पूर्ण पॅसेजमध्ये आहे ना, हे बघा पॅसेजमध्ये पूर्ण सामान ठेवलेलं आहे गाईज. आता टेम्पो आलेला आहे, टेम्पोमध्ये टाकणार आहे. आणि पाऊस असं येऊन जाऊन येऊन जाऊन आहेच, पण भरपूर असं काळोख पण झालेलं आहे बघा. ओ हे बघा गादी जागावर पडली, काय माहिती गादी म्हणते मला व्हिडिओ शूट करू नको गाईज. हे बघा आपोआप पडली गादी. एक एक सामान पडतोय गाईज, समजत नाहीये. ए बाबा नको पडू. तर हे बघा पाऊस तर कंटिन्यू चालूच आहे गाईज, काही समजत नाही पावसाला. तर मला तर वाटतं आज काही पाऊस बंद व्हायचा नाही, आमची फजितीच आहे. तर हे बघा गॅलरी पण मी साफ करून दिलेली आहे. आपल्याला असं दोन शब्द ऐकायची सवय नाही गाईज कोणाची. तर आता पूर्ण थोड्या वेळाने पूर्णच रूम खाली होणार आहे गाईज. तर मी डायरेक्ट तिकडेच शूट घेणार आहे, मध्ये मध्ये शूट घेऊ शकत नाही. भरपूर अशा गोष्टी घेतल्या त्या मिस झाल्या, तुम्हाला दाखवता आल्या नाही गाईज त्या गोष्टी, कारण मोठा सोफा कम बेड होता तो जात नव्हता, त्याच्याबद्दल पण म्हणजे भरपूर थोडंसं प्रॉब्लेम आले, काही गोष्टी बाहेर जात नव्हत्या म्हणून, कपाट वगैरे. आणि हे बघा परत एकदा तुम्हाला पॅसेजचा भाग दाखवते मी. हे बघा पॅसेज पूर्ण अख्खा भरलेला आहे, खाली पण पूर्ण अख्खा भरलेला आहे. एवढा सामान होता गाईज, आम्हाला वाटलं नाही का आमचा एवढा सामान आहे. खूप खूप जेव्हा आपण आहे ना पूर्ण सामान जेव्हा आपण शिफ्टिंग करतो दुसऱ्या ठिकाणी, तर तेव्हा आपल्याला कळतं की आपला सामान मेन मुद्दा किती आहे. तर आज आम्हाला कळलेलं आहे की खूप असं सामान होतं. मला तर 2 दिवसापासून चक्करच यायला लागली सामान बघूनच, नुसता हातपाय गळाले होते माझे. रात्री तर मी कॅन्सलच केलं, नकोच म्हटलं बाबा जायला एवढा रात्रीचं. आणि सकाळी उठून परत नाश्ता वगैरे पोह्यांचा नाश्ता केला आणि मग गोळी घेतली, तेव्हा कुठं आता बरं वाटतंय गाईज मला.
मम्मी चटवू दे. मम्मी चटवू दे.
हे बघा गाईज मी तुम्हाला दाखवते, इथं बघा ट्रक आलेला आहे. हे बघा ट्रक आलेला आहे गाईज, आणि त्या ट्रकमध्ये हे बघा पाऊस काही कमी होईना झालाय. आणि हे बघा ट्रकमध्ये हे बघा सामान टाकणं चालू आहे.
मम्मी इकडे इकडे.
हे बघा
आम्ही काही सामान टाकतो आता ट्रक मध्ये.
हे बघा, सगळं सामान असं आता हे टाकणार आहेत. तर एवढं काही शूट घेऊ शकत नाही गाईज मी. आणि पाऊस बघा किती जोराचा आलेला आहे गाईज. काय करावं, या पावसाने पूर्ण धुमाकूळ घातलंय. इथून आमचं सामान पूर्ण भिजल्या जाईल गाईज. हे बघा टेम्पो. तर गाईज, आपण भेटलोय. आता वाजले किती? गाईज, आता 7 वाजायला आले. इथं सामान टाकलेलं आहे. अजून सामान बाकी आहे. खाली फ्रीज आहे, ते मिस्टर घेऊन येणार आहे. आणि हा बघा, आपण दुसऱ्या रूममध्ये आता सामान शिफ्टिंग केलेलं आहे. बघा, पूर्ण असं सामान आहे. किचनमध्ये पण आहे गाईज. हे बघा, ॲक्च्युली थोडं लाईट नाही ना, त्याच्यामुळे एवढं काही दिसत नसणार. आणि हे बघा, बाहेर पण आहे, बाहेर पण आहे अजून सोफा आणि आपलं कपाट आहे. तर बघा, पूर्ण दिवस गेलाय गाईज याच्यामध्ये, सेफ्टिंगमध्ये. तर मी व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.